नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांना सरकारनं फसवलं तर पगारवाढ दोन हजार वीस पासून नाहीच. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारने एप्रिल दोन हजार वीस पासून पगारवाढ देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आता राज्य परिवहन महामंडळाची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर फरकाची रक्कम देणार असल्याचे सांगण्यात आले आहे. सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेला शब्द फिरवल्याचा आरोप महाराष्ट्र एस टी काँग्रेस कर्मचारी संघटनेने केला आहे. तर मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या महायुती सरकारने मान्य केल्या असं म्हणत गुलाल उधळण्यात आला. तर माध्यमांसमोर काही नेत्यांनी त्यांचं श्रेय घेण्याचा देखील प्रयत्न केला आहे. पण आता प्रत्यक्षात ही एस टी कर्मचाऱ्यांची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप काँग्रेस संघटनेकडून करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री उदय सामंत यांच्यासोबत एस टी कर्मचारी संघटनांची सह्याद्री अतिथीगृहावरून बैठक झाली होती. त्यात कर्मचाऱ्यांना पगारवाढ दोन हजार वीस पासून लागू करण्याचा निर्णय झाला होता. मात्र आता सरकारने आपला शब्द फिरवल्याचे बोलले जात आहे. एस टी कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ दिल्याचा महायुती सरकारचा निर्णय कर्मचाऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा प्रकार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सरसकट सर्व कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सहा हजार पाचशे रुपयांची पगारवाढ एप्रिल दोन हजार वीस पासून देणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी झालेल्या बैठकीत स्पष्ट सांगितले होते. पण ही पगारवाढ एप्रिल दोन हजार वीस पासून नाही तर सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू होणार असल्याचे काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी सांगितले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.